आपल्याला टेन्शन देणाऱ्या लोकांना शांत राहून धडा कसा शिकवायचा मित्रांनो जाणून घेऊयात याबद्दलचे दहा उपाय तुम्ही कधी अशा व्यक्तीला भेटला आहात का जो सतत तुम्हाला डिवसतो कधी तुमच्या चुका काढतो कधी पब्लिक मध्ये अपमान करतो असंच काहीतरी करून तुमचं मनोधैर्य खचवत राहतो आणि मग तुमचं मन म्हणतं बॅग घे रिझाईन कर आणि या नरकातून बाहेर पड पण थांबा या लोकांचा बदला शांतपणे घ्यायचा असेल तर पनाने विचार करा कारण शांत म्हणजे कमकुवत नाही तर शक्तिशाली असण आहे टेन्शन देणाऱ्या लोकांना धडा कसा शिकवायचा या हे दहा उपाय आपण पाहत आहोत त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका पहिला उपाय आहे यश हा सर्वोत्तम बदला आहे जे लोक तुम्हाला टेन्शन देतात तुमचं मनोधैर्य तोडतात ते फक्त एकाच गोष्टीसाठी झगडत असतात तुम्हाला थांबवण्यासाठी ते तुमच्या स्वप्नांवरती प्रश्नचिन्ह टाकतील तुमच्या क्षमतेवर शंका घेतील आणि तुमचं मन विचलित करायला सतत नकारात्मक बोलतील पण लक्षात ठेवा जे तुम्हाला तोडू पाहतात तेच तुमच्या यशाने सर्वात जास्त तोडले जातात तुमचं काम प्रयत्न शिस्त आणि चिकाटी हेच शस्त्र आहे कल्पना करा एखादा गरुड आकाशात झेप घेतोय आणि खालचं कावळ्यांचं टोळक त्याच्यावरती कुरघोडी करते अशा वेळी गरुड काय करेल तो कधीच खाली येऊन त्यांना उत्तर देणार नाही तर तो आकाशात आणखी उंच भरारी घेईल तसंच तुमचंही असावं टेन्शन देणाऱ्यांकडे दुर्लक्ष करा आणि स्वतःला देशाच्या शिखरावर घेऊन जा तुमचं उंच जाणं हेच त्यांच्या खाली राहण्याचं कारण बनेल दुसरा उपाय आहे शांत राहून शॉक द्या कधीकधी -कधी उत्तर न देणे हेच सगळ्यात तीव्र आणि प्रभावी उत्तर असतं जेव्हा कोणी तुम्हाला जाणीवपूर्वक चिडवतं टोचतं आणि तुमचं संतुलन ढासवायचा प्रयत्न करतं तेव्हा त्यांना वाटतं की तुम्ही काहीतरी प्रतिक्रिया द्याल वाद घालाल आणि त्यांच्या जाळ्यात अडकूल पडाल पण जर तुम्ही तसं न करता पूर्णपणे शांत राहिलात हसून दुर्लक्ष केलं आणि आपल्या मार्गावर चालत राहिलात तर ते अक्षरशः हादरतात मराठीमध्ये एक म्हण आहे गाढवावर नाराज होऊन सिंह ओरडत नाही कारण सिंहाला माहीत असतं की त्याची ताकद ओरडण्यात नाही शांततेत आणि एकाग्रतेत आहे त्याला गाढव काय करत यानं काहीही फरक पडत नाही कारण त्याचं लक्ष वेगळं असतं तसंच तुमचंही असावं जे लोक तुमच्यावर टीका करतात तुम्हाला दुखावतात त्यांच्यासाठी वेळ खर्च न करता स्वतःच्या ध्येयावरती लक्ष केंद्रित करा तिसरा उपाय आहे स्वतःचं मूल्य समजून घ्या टेन्शन देणारे लोक तेव्हाच प्रभावी ठरतात जेव्हा तुम्ही त्यांना तुमच्या मनात जागा देतात तुमच्या मनात जर त्यांचं म्हणणं त्यांनी केलेल्या टीका किंवा त्यांचं वागणं महत्वाचं वाटू लागलं तर ते हळूहळू तुमचं आत्मभान आत्मविश्वास आणि निर्णय शक्ती खाऊ लागतात पण एकदा का तुम्हाला स्वतःची खरी किंमत समजली की कि दुसऱ्याच्या बोलण्याचं मोल आपोआप कमी होतं सोनं जर चुकून चिखलात पडलं तर त्याची किंमत कमी होते का नाही ना कारण त्याचं मूल्य स्थिर असत तसच कोणी कितीही टीका केली अपमान केला किंवा दुर्लक्ष केलं तरी तुमचं मूल्य कमी होत नाही जोपर्यंत तुम्ही स्वतःला कमी लेखत चौथा उपाय आहे नाहीतून उत्तर द्या शब्दांतून नाही एखादा सहकारी तुमचं योगदान कमी लेखतोय तुमच्या कल्पनांना वेड ठरवतोय किंवा तुमच्या मागे निंदा करतोय तेव्हा अनेकदा पहिली प्रतिक्रिया असते त्याला चपखल उत्तर द्यावं पण खऱ्या खेळाडूंचं उत्तर वादात नाही तर कामगिरीत असत कृतीतून दिलेलं मध्ये हसून उडवतो तुम्ही त्यावर काहीही प्रतिक्रिया न देता सुट्टीच्या वेळात मेहनत घेता रिसर्च करता तुमचं प्रेझेंटेशन तयार करता आणि पुढच्या वेळेत सगळ्यांसमोर प्रभावीपणे सादर करता तेव्हा त्या माणसाला बोलायला जागा शिल्लक राहत नाही शब्दातून वाद वाढतो पण कृतीतून आपण अपन आपली लायकी सिद्ध करतो एक वेळ अशी येते की ज्यांनी तुमच्यावर शंका घेतले तेच लोक तुमचं तोंड भरून कौतुक करू लागतात पाचवा उपाय आहे सोशल डिस्टन्सिंग आपण सोशल डिस्टन्सिंग बहुधा शारीरिक व्याधींपासून बचाव करण्यासाठी पाळतो पण आजार फक्त शारीरिक नसतात काही लोक मानसिक विष पसरवतात अशा लोकांच्या नकारात्मक विचारांमुळे अपमानास्पद आणि सततच्या मन थकून आत्मविश्वास गळून जातो म्हणूनच लोकांपासून मानसिक अंतर ठेवा ही खरी मानसिक स्वच्छता आहे आपल्या आयुष्यात शांतता हवी असेल तर विषारी लोकांपासून अंतर ठेवावं तर लागेलच त्यांना बदलण्याचा प्रयत्न न करता स्वतःच वातावरण स्वच्छ ठेवा मानसिक सोशल डिस्टन्सिंग ही स्वतःवर प्रेम करण्याची एक सुंदर प्रक्रिया आहे सहावा विनोदाचा उपयोग करा प्रत्येक वेळेस तणाव टोमणे अपमान याला किंवा मौनानं उत्तर देणं गरजेचं नसतं कधी कधी हसून उत्तर देणं हेच शानपण ठरतं सातवा उपाय आहे तुमची ताकद तुमचा आत्मसंयम टेन्शन देणाऱ्या लोकांना असं वाटतं की तुम्ही रागवाल भांडण कराल पण जर तुम्ही संयम ठेवलात तर तुम्हाला हळूहळू हाल। भाडलाच रसही होणार नाही तुम्ही जर शांत राहिलात संयम ठेवलात तर कारस्थानी लोकांचा संपूर्ण प्लॅन फसतो सहन करणं म्हणजे कमजोरी नाही ही तीच वेळ आहे जिथं खऱ्या ताकदीची परीक्षा होते वादात उडी घेणं सोपं असतं पण शांत राहून पुढे जाणं हेच खऱ्या योद्ध्याचं लक्षण असतं आपलं मन कोणीही अस्वस्थ करू नये आपलं मन कोणी अस्वस्थ करू शकत नाही जोपर्यंत आपण त्यांना ती परवानगी देतो आठवा उपाय आहे योग्य वेळी समर्पक उत्तर द्या जेव्हा तुम्हाला कोणी जाहीरपणे कमी लेखतो तेव्हा लगेचच भावनिक होऊन उत्तर देणं हा मूर्खपणा ठरू शकतो पण जर तुम्ही योग्य वेळ योग्य मंच आणि योग्य शब्दांची निवड केली तर ते उत्तर फक्त प्रभावी नाही स्मरणीय ठरतं एका मीटिंगमध्ये तुम्ही काहीतरी सुचवलं आणि दुसऱ्याने उपहास केला तुम्ही लगेच प्रतिक्रिया न देता काही दिवस स्वतःच्या कामामध्ये सुधारणा केली आणि पुढील प्रेझेंटेशन मध्ये जेव्हा तुमचं काम सर्वांनाच उपयोगी तेव्हा तुम्ही शांतपणे म्हणाल हीच आयडिया मी मागच्या वेळेस सुचवली होती फक्त इतकंच म्हणणं पुरेस ठरत तुमचं उत्तर एवढं प्रभावी असावं की समोरच्याला पुढील वेळेस बोलण्याआधी शंभर वेळा विचार करावा लागेल नवा उपाय स्वतःमध्ये गुंतवा दुसऱ्यांमध्ये नाही टेन्शन देणारे लोक तुमचं लक्ष विचलित करू पाहतात ते तुमचा फोकस बाहेरच्या गोष्टींमध्ये अडकवतात पण तुम्ही जर त्यांच्यावर लक्ष न देता स्वतःच्या ग्रोथवर काम केलं तर त्यांचं अस्तित्व फिक वाटायला लागतं एखाद्या व्यक्तीने तुम्हाला वारंवार डिवचलं पण तुम्ही त्याला प्रतिउत्तर देण्याऐवजी रोज थोडा वेळ वाचन योगा आणि कामासाठी दिला तर सहा महिन्यात तुमचे पर्सनॅलिटी बदलेल आता तो व्यक्ती त्याच जागी आहे आणि तुम्ही त्याच्या पलीकडे गेलात दहावा उपाय आहे वेळच दाखवेल तुमचं मूल्य कधी कधी काहीच बोलायचं नसतं फक्त वेळेला बोलू द्या जो आज तुमच्यावर हसतोय तो उद्या तुमचं उदाहरण दे सुरुवातीच्या काळात शाहरुख खान मुंबईत स्ट्रगल करत असताना अनेकांनी त्याला नाकारलं अभिनेत्यासारखं रूप नाही एक्सप्रेशन नाहीत कोल पाहणारे याचे चित्रपट पण काहीही न बोलता तो काम करत राहिला त्यावेळी त्याला नाकारलं आज तेच त्यांचं कौतुक करतात आणि उदाहरण शब्दांनी जिंकता येत नाही जिंकून दाखवाव्या लागतात जे आज तुमच्यावर हसतात उपहास करतात तुमचं कौतुक करतील तुमचं मौन संयम आणि यश हेच टेन्शन देणाऱ्यांसाठी सगळ्यात मोठा धडा ठरतो एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा माणूस कधीच शब्दांनी मोठा होत नाही तर त्याच्या कृतींनी महान बनतो दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होवत तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वर चरणी प्रार्थना मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवीन प्रेरणादायी व्हिडिओ सोबत तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या सतर्क धन्यवाद